ए पी I Ubale आणि ते मोठे भाऊला दाबदाट्या करून हाकलून लावलं. मुख्यात गुन्हेगार बाबू विठ्ठल पवार दरोडेखोर ह्याला फोन लावून भाऊला जीव मारायची धमकी दिली म्हणून भाऊ तिथून निघून गेला. आणि एक तारखेला तो सुट्टीवर होता उबाळे साहेब, आणि दोन तारखेला धारधार शस्त्र घेऊन जेसीबी घेऊन माझं राहतं घर, माझे आई वडील ज्या घरात राहत होते ते पूर्ण पाडून तिला मारलं. दोन तीन झापडी तिला माझ्या वहिनीने लपून ठेवलं. आणि तीन तारखेला पहाटे सकाळी ती तिला मारलं का आत्महत्या केलं हेच कळलं नाही. माझी आई मारायसारखी तर नव्हती ना, मिली असती फाशी घेऊन तर तिची जीभ बाहेर आली असती, तिचे डोळे बाहेर आले असते. आम्हाला पूर्ण खात्री आहे की त्यांनीच तिला मारून तिला फासावर लटकिले. मीडियाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना एक विनंती करतो की माझ्या आईला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. तर साहेब तरी ते मुख्यात गुन्हेगार बाबू विठ्ठल पवार अनेक प्रकारचे गुन्हे आहेत, किडनॅपिंग, दरोडे.
आज काय आंदोलन केलंय?
आज आंदोलन केलं की माझ्या आईला न्याय मिळण्यासाठी आज आम्ही निवेदन देऊन जलसमाधी घेऊत म्हणून असं हे आंदोलनचा आम्ही त्यांना इशारा दिलतो. हा. गे- आज तेरा तारीख पासून आम्हाला न्याय नाही मिळालं तर सहकुटुंबासह कलेक्टर ऑफिस पाशी आम्ही अमर उपोषणला बसणार आहोत. आणि मीडियावाल्यांनो, मी तुम्हाला तुमच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. तुम्ही आम्हाला न्याय देवतात. माझी आईच्या जागेवर आई बाप तुम्हीच आम्हाला न्याय द्या.
चार दिवस झाले आमच्या घरी कोणीच माणसं नाही, आम्ही सगळे लेडीजच होतो. तर दोन तारखेला ते घरी आले जेसीबी जवळ, बरंच सात आठ लोक ज्यांच्या हातात रॉड काठ्या सगळेच घेऊन उभा राहिले होते. ते बाहेर सुद्धा आलं. मी व्हिडिओ काढीत होते, मला सुद्धा धमकी दिली. आमच्या सासूला दोन तीन मारलं. सासूला मारल्यामुळे आम्ही जाऊन सासूला लपून ठेवलं, तुम्ही येऊ नका मधी म्हणून. त्यांनी पूर्ण राहतं घर जिथं जिथे आम्ही तिघ कोणीच आमच्या सासू सासरे तिघं वायली राहत होते, त्यांचं राहतं घर पाडलं त्यांनी.
या प्रकरणात तुम्ही तक्रार दिली का नाही तर पोलिसांचं काय म्हणणं?
पोलीस तक्रार द्यायला त्या दिवशी जाऊनच दिलं नाही बाहेर. दोन तारखेला त्यांनी जेव्हा जेसीबी पाडलं, आरोपींनी बाहेरच निघून नाही दिलं. ते आता वर्ष झालंय भांडण सुरू, ते बाहेर सुद्धा जाऊन देत नाही. लहान लहान मुलं येते कुठं भाजी पाल्याला कशाला बी गेले का आम्ही लेकरांना शाळेत सुद्धा पाठवत नाही. बाहेर गेलो ते गाड्या घेऊन फिरून येतात आमच्या मागं, समोरून कट मारून जातात, काही पण शिव्या देतात. ते धाकाने आम्ही घरात फिरतो सहा महिने, इकडे वर्ष झालंय आमच्या घराची हाल अवस्था चालू आहे.
पीएम रूमला सध्यावर.